सण उत्सव साजरा करताना सामाजिक संदेश दिल्यानं जनजागृती होत असते. महिला सक्षमीकरण करण्यासाठी अनेक उपक्रम राबवले जातात. डोंबिवलीतही दहीहंडी उत्सवात महिला सुरक्षावर जनजागृती करण्यासाठी स्वराज्य दहीकाला महोत्सवात महिला सुरक्षा हंडी लावली जाणार असून ही हंडी महिला गोविंदा पथक फोडणार आहेत, अशी माहिती युवा सेना सचिव तथा दीपेश म्हात्रे फाउंडेशनचे सर्वेसर्वा दीपेश म्हात्रे यांनी गुरुवार बावीस तारखेला पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेत आशुतोष सिंग, परेश म्हात्रे, विपुल म्हात्रे, युवराज पाटील, स्वप्नील विटकर आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आपण या वर्षी महिलांसाठी तर दरवर्षीच आपण हंडी करत असतो, पण एक महिला सुरक्षा हंडी असं आपण या हंडीला एक नाव दिलेलं आहे आणि ती महिलांच्या माध्यमातून ती हंडी फोडली जाणार आहे आणि महिला सुरक्षिततेचा एक संदेश सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं आणि समाजामध्ये जनजागृती करण्याचा एक आम्ही प्रयत्न करणार आहे.
सर, कमानींबद्दल आपण एक
आणि या दहीहंडीमध्ये आपण रिक्षा चालकांना एक विशेष मान दहीहंडी फोडण्याचा देतोय, जेणेकरून रिक्षावाल्यांच्याबद्दल जे शहरामध्ये किंवा नागरिकांमध्ये जो रोष असतो तो कुठेतरी कमी व्हावा आणि रिक्षाचालकांबद्दल थोडं चांगलं मत लोकांचं व्हावं याच्यासाठी आणि रिक्षाचालकांनी देखील समाजासाठी आपण जे काम करतोय ते लोकांपर्यंत पोचावं याच्यासाठी आपण हा एक प्रयत्न करतोय. रिक्षाचालकांना एक संधी देऊन रिक्षाचालकांबद्दलचं लोकांचं मत बदलण्याचं आणि लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एक चांगली भावना निर्माण करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. कारण रिक्षाचालक आपण बघितलं असेल तर अनेक वेळा रिक्षाचालक एक चांगलं काम या शहरासाठी करत असतात. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नसेल तेव्हा पेशंटला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणं, त्याचबरोबर पेशंट काही लोकांचे दागिने जेव्हा ह्याच्यामध्ये राहतात रिक्षामध्ये ते परत देण्याचं काम किंवा अनेक वेळा इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये रिक्षावाले चांगल्या पद्धतीने काम करत असतात, तर त्यांचं हे काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा एक प्रयत्न आहे.
काय सांगाल त्याबद्दल?
मी एक पत्र तयार केलेलं आहे. आपण बघत असाल तर आपल्या शहरामध्ये रस्त्याचं रुंदीकरण झालेलं नाही, रस्त्याची रस्ते अरुंद आहेत आणि या अरुंद रस्त्यांवर दरवर्षी सर्वच पक्षाची लोकं मोठ्या प्रमाणात कमानी उभारत असतात. मी स्वतः एक निर्णय घेतलेला आहे की मी कुठल्याही प्रकारच्या कमानी जोपर्यंत रस्ते रुंदीकरण होत नाही तोपर्यंत या शहरामध्ये उभारणार नाही, जेणेकरून लोकांना ट्रॅफिक आणि धोकादायक स्थिती निर्माण होऊ नये. आपण बघितलं असेल तर या कमानींमुळे मोठ्या प्रमाणात शहरामध्ये ट्रॅफिक जॅमची समस्या लोकांना सहन करावी लागते आणि मी माझा निर्णय तर घेतलेलाच आहे, परंतु मी एक पत्र, खुलं पत्र देखील सर्व पक्षांना लिहिलेलं आहे की या कमानींचा जो पाऊस पडतो आपल्या शहरामध्ये आणि त्यांच्यामुळे जी ट्रॅफिकची समस्या निर्माण होते त्याच्यासाठी आपण सगळ्या पक्षांनी एक जबाबदारीने वागलं पाहिजे आणि या शहरामध्ये कुठेही कमानी उभारल्या नाही पाहिजे अशी विनंती मी सर्व पक्षाच्या.